हर्णै गावाच्या तंटामुक्त समिती अध्यक्षपदी असलम खान यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. गावाच्या तंटामुक्त समिती अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हर्णे एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीने तसेच शिवसेनेच्या वतीनं, आठ मोहल्ला कमिटी हर्णेच्या वतीनं आणि अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटनाकडून तसेच हर्णे गाव आणि कलंदर शेठ, संपूर्ण शेखनाग परिवार व दापोली तालुक्यातून हार्दिक अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. असलम खान हे सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत. सर्व लोकांसाठी त्यांच्या मदतीसाठी असलम खान हे नेहमीच मदतीला पुढे जात असतात. त्यामुळे तंटामुक्ती अध्यक्षपदी त्यांची निवड झाल्यानंतर लोकांना त्यांच्याशी खूप मोठ्या मोठ्या अपेक्षा आहेत. समाजाला आणि सर्वच लोकांना ते चांगल्याच पद्धतीने न्याय देतील अशी आशा हर्णे परिसरातील लोक करतायत. मुजम्मिल जैतापकर, MJ news, Ratnagiri.